कार्यक्रमासाठी नेमलेलं आहे आणि आम्ही तिथे कामगार म्हणून सदैव हजर असायचो. कात्रे सरांबद्दल एवढंच सांगेन की ते एक चांगले संघटक होते. ते फक्त त्यांच्या विभागापुरते नव्हते, तर महाराष्ट्रातील जिथे जिथे अद कुलकर्णी सरांचं जाणं असायचं तर त्यावेळेला मी त्यांना नेहमी पाहायचो. कारण का संघटना हा काय प्रकार आहे, आम्ही फक्त कामगार म्हणून आमच्या व्यथा आणि आपल्या अडचणी दूर करण्यासाठी संघटनेमध्ये जॉईन होतो. पण कात्रे सर आणि आम्ही ज्यावेळेला अद कुलकर्णी इतर संघटनांच्या विरोधात ही मोहीम ज्यावेळेला महासंघामार्फत करण्यात आली त्यावेळेला आम्ही संघटक म्हणून, कुठले पदाधिकारी म्हणून नव्हे तर संघटक म्हणून त्या त्यांच्या कार्यप्रणालीमध्ये सहभागी झालो होतो. आणि त्या एल्फिन्स्टन तांत्रिक विद्यालय किंवा इतर कामगार विभागात ह्याच्यामध्ये अद कुलकर्णी ज्या ज्या वेळेला कात्रे सरांना, म्हणजे मी कामावर त्यांना कमी पाहायचो आणि अद कुलकर्णींच्या मागे सतत त्यांना पाहायचो. असे आमचे हे कात्रे सर आज एल्फिन्स्टन टेक्निकल नंतर ते खारमध्ये एका शाळेमध्ये कर्तव्य कर्तव्य बजावून त्यांची सेवापूर्ती आज होत आहे. तर निवृत्ती असं म्हणणार नाही, कारण का त्यांना संघटनेची धुरा पुढे चालवायची आहे. तर ते संघटक म्हणून पण मला आवडतात आणि पदाधिकारी म्हणून पण मला ते आवडतात. ह्याच्या पुढेही ते ह्या संघटनेच्या प्रत्येक कार्यामध्ये ज्या ज्या वेळेला आम्हाला ते हाक देतील त्यावेळेला आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी राहू आणि त्यांच्या ह्या कर्तव्यपूर्ती.
उपस्थित आहे सन्माननीय कात्रे साहेबांची लाडकी कन्या Prerana Katre. मी विनंती करतो की आपण मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
नमस्कार सगळ्यांना. इथे उपस्थित अ, जे पण अ, वरिष्ठ अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्या सगळ्यांना माझा नमस्कार. अ, पहिल्यांदा जेव्हा त्यांचा जेव्हा अ, जो निवृत्तीचा समारंभ झाला होता त्यावेळेला खूपच भावूक झाले होते. अ, सावंत काका होते, सुदर्शन काका होते. त्यांनी बघितलंय की मी अक्षरशः रडले होते ते इमोशनल आपले जे भाव शेअर करताना. पण आता थोडं हसतीये कारण आता मला पण बघतीये म्हणजे पप्पांचं जेव्हापासून रिटायरमेंट झालंय आणि प्लस त्यांचं पुन्हा आता ते बाकीचे प्रोसिजर्स आणि ते कळत आहेत की हे पूर्ण करायचं, ते पूर्ण करायचं आहे. तर आता थोडं रिलॅक्स वाटतंय की हां, म्हणजे पप्पा स्टेबल आहेत, म्हणजे रिटायरमेंट होणार आहे होणार आहे हे आम्ही खूप महिन्यांपासून ऐकत होतो की आता मी रिटायर होणार आहे, चारच महिने आहेत, चारच महिने आहेत, दोनच महिने आहेत. तर हे खूप ऐकत होतो. पण आता ॲक्च्युली ते झाल्यानंतरला थोडं पप्पांचं म्हणजे स्टेबल वाटत आहेत ते की हां, आहेत, व्यवस्थित आहेत, काही टेन्शन नाही आहे त्यांना. सो ते एक खूप टेन्शन होतं आधीपासून की रिटायरमेंटच्या नंतरचं पप्पांचं रिॲक्शन कसं असणार आहे, कारण रोज सकाळी उठून लवकर ऑफिसला निघणारे पप्पा आणि रिटायरमेंट झाल्यावर घरी मम्मीशी कंटिन्यू बोलत बसणारे, भांडत बसणारे पप्पा, ते आता दिसतात आम्हाला. लहानपण सांगायचं तर खूप कष्टातून पप्पांनी वाढवलं आम्हाला. म्हणजे आमच्या माझा माझ्या पप्पांची त्यावेळेला एवढं ऐपत नव्हती घराची की आम्हाला चांगल्या स्कूलमधनं पण शिकवू शकतील. मी मोठी आहे, माझे भाऊ माझ्यापेक्षा सहा महिन्यांनी सहा वर्षांनी लहान आहेत, सहा सात वर्षांचा डिफरन्स आहे. पण मी मोठी मी असताना पप्पांचं एवढं नव्हतं, इवन गव्हर्नमेंट जॉब पण नव्हता. मी नाईंटी टूला बॉर्न झाले, नाईंटी थ्रीला पप्पांचं जॉईनिंग झालं गव्हर्नमेंटमध्ये. सो त्यांच्याकडे जॉबही नव्हता. तशा वेळी त्यांनी माझ्या शिक्षणासाठी जी खटपट केली, तरी मला म्युन्सिपाल्टी स्कूलमध्ये नाही टाकलं त्यांनी, प्रायव्हेट स्कूलला, चांगल्या स्कूलमध्येच ॲडमिशन घेतलं. स्वतःची एंगेजमेंटची जी अंगठी होती ती त्यांनी गहाण ठेवून माझं शिक्षण केलं, की ॲडमिशन करून दिलं. तर मला हेच होतं की पप्पांची ती अंगठी मी कधीतरी त्यांना रिटर्न करेन. बाकीचे तर ऋण आपण नाही फेडू शकत आई-वडिलांचे, पण ऑफकोर्स ती रिंग मला खूप मनात होती की नाही, ती मला द्यायची आहे पप्पांना. सो जेव्हा मी जॉबला लागले आणि जेव्हा मला वाटलं की व्यवस्थित आता मी या गोष्टी करू शकते, तेव्हा पहिल्यांदा मी ती रिंग पप्पांसाठी केली. ती अजूनही पप्पांच्या हातात आहे. चेन केली. नंतर आपण बऱ्याच गोष्टी करतो, पण आई-वडील स्वतःसाठी आपल्या आपल्यासाठी एवढे कष्ट करून स्वतःचं सगळं अर्पण करून टाकतात. म्हणजे आम्हाला नवीन कपडे प्रत्येक सणाला मिळाले, पण स्वतःसाठी त्यांनी कधीच काही नाही घेतलं. जुने शर्ट जे आहे माझ्याकडे नवीन आहे कलरमध्ये. सो जेव्हा मी मोठी झाले, मी वर्किंग जेव्हा झाले, तेव्हापासून पप्पांना दर दिवाळीला माझ्याकडनं दोन शर्ट, दोन पॅन्ट असतात आणि ते घेतल्याशिवाय पप्पा दुसऱ्यांसाठी कपडे घेत नाही. सो ते अजूनपर्यंत आम्ही कायम ठेवलं आहे. बड्डेला आणि दिवाळीला ॲटलिस्ट माझ्याकडनं ती भेट असते आणि ते स्वतः घालतात. सो असे खूप साही खूप काही आहेत मोमेंट्स आमच्या दोघांमध्ये. पप्पांचं आणि माझं बॉन्डिंग तितकं चांगलं आहे. आम्ही कितीही जरी आमचं घरी एकमेकांशी नाही पटलं, आमचं टॉम अँड जेरी टाईप आमचं भांडण असतं पप्पांशी, पण तेवढेच प्रेमळ आणि इमोशनल आहेत पप्पा. माझं काही चुकलं तर मला बोलणार नाहीत, ते एकटे मम्मीकडे बोलतील आणि तिकडे रडतील. हे रडताना सुद्धा मला बघितलंय मी मागून. समोर कधीच त्यांनी आमच्यासमोर अश्रू नाही आणले की काय नाही. माझी मुलगी चुकली तर त्यांना इतकं हळवं होताना पाहिलंय मी. मला कमी मार्क्स मिळाले तरीही त्यांना हळवं होताना पाहिलंय आणि त्याचं जास्त टेन्शन मला असायचं आणि नेक्स्ट टाइम चांगला अभ्यास करायचे. सो हे असे आमचे इमोशनल तितकेच स्ट्रॉंग पप्पा. आणि पप्पांनी एवढे वर्ष जे कष्ट करून जे काही आतापर्यंत जे त्यांनी सक्सेसफुल केलं आहे त्यांचं, तर त्याच्याबद्दल त्यांचं खरंच अभिनंदन. आणि तुम्ही सगळ्यांनी त्यांना साथ दिली त्यांच्या या कार्यामध्ये आणि अशी साथ तुमची पुढे राहील त्यांना हीच आशा करते. आणि तुमच्या सगळ्यांना हेच सांगेन की यापुढे पप्पांना आम्ही काहीच कमी पडू देणार नाही. त्यांना जे आधीपर्यंत त्यांना जे काही एन्जॉय करता नसेल आलं, काही नसेल, ते यापुढे आम्ही देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. माझ्या भावंडांकडून पण मी सांगते. तर thank you so much all, मला इथे बोलायची संधी दिली म्हणून धन्यवाद.
आणि खरंच कात्रे साहेब, आपल्याप्रती आपल्या लेकीनं खूप असे सुंदर असं मनोगत व्यक्त केलं आहे आपल्या सेवानिवृत्तीपुरती. तर या ठिकाणी जवळपास सर्वच मनोगत व्यक्त करणारे झालेले आहे. तर मी पण या ठिकाणी कात्रे साहेबांच्या प्रती या त्यांच्या सेवापूर्तीच्या निमित्तानं काव्य स्वरूपामधून त्यांना शुभेच्छा देतो. तरंग उठले पाण्यावरती, थोडे थबकून हलले पाणी. तरंग उठले पाण्यावरती, थोडे थबकून हलले पाणी, अशी अनावर ओठावरची लगबगलेली हिरवी गाणी. हिरवा मोहन हिरवी राधा, हवी हवीशी जडली बाधा. आणि आज तुमच्या आमच्या भेटीची अविरत जडलेली बाधा, नेहमी हवा हवासा वाटणारा हा सहवास. या sevanivrutti samarambh.
बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नितीनजी देशमुखजी, तसेच सुदर्शनजी, तसेच आव्हाड मॅडम आणि आजचे जे सत्कारमूर्ती आहेत सुधीरजी कात्रे साहेब, की खरोखर म्हणजे एक सौजन्यमूर्ती, म्हणजे सत्कारमूर्ती तर आहेत पण सौजन्यमूर्ती आहे. आणि विशेष म्हणजे त्यांचा जो आपला जो संघटनेचा जो पत्ता दिलेला आहे तो त्यांच्या पत्त्यावरच आपला संघटनेचा पत्ता दिला आहे, याच्यावरूनच त्यांच्या कार्याची प्रचिती आपल्याला येते. आणि असे आपल्याला कार्यकर्ते लाभले हे खरोखर आपलं भाग्य आहे. साठ वर्षाची सेवा करणं आणि शासकीय सेवेतून एकदम म्हणजे काय म्हणतो कुठलाही कलंक न लागता निवृत्त होणं आजच्या या जीवनामध्ये खरोखर म्हणजे कौतुकास्पद आहे.
आजच्या या जगामध्ये जे कं कंत्राटीकरण चाललेलं आहे, खाजगीकरण चाललेलं आहे, अगदी लिफ्टमनपासून तर शिपायापर्यंत खाजगीकरण चाललेलं आहे. आणि शासकीय कार्यालयामध्ये जे आता उपस्थिती आहे ती नगण्य आहे अगदी. म्हणजे मस्टरवर आपण अगोदर बघत होतो का दोन दोनशे तीन तीनशे नावं राहत होते, तर आज आपल्याला मस्टरसुद्धा म्हणजे मिळत नाही किंवा आज म्हणजे मस्टर राहिलेलंच नाही किंबहुना, कारण ते थंब इम्प्रेशन वगैरे आलेलं आहे. हा जो नोकरीचा धोका आहे खूप हे आहे, त्याच्यामुळे आरक्षण वगैरे होतं ते पण आता राहिलेलं नाही, म्हणजे आरक्षणाला पण आता किंमत नाही राहिलेली आहे. तर असे हे जे आपले सुधीरजी कात्रे आहे, हे सेवेतून निष्पापपणे एकदम निष्कलंकपणे सेवानिवृत्त होत आहे, याबद्दल खरोखर म्हणजे त्यांना धन्यवाद देतो. आणि त्यांच्या कन्या, त्यांनी जे त्यांचं वर्णन केलं की ते खरोखर प्रेमळ स्वभावाचे होते वगैरे, ते खरोखर म्हणजे त्यांनी इथे दाखवूनच दिलेलं आहे आणि नेहमी त्यांचं वर्तन तसंच होतं. यापुढे त्यांचं सुधीरजी कात्रे यांचं जीवन सुसह्य व्हावं, त्यांचं सेवानिवृत्तीनंतरचं जीवन सुखसमाधानाचं भरभरीत जावं अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी श्रीमती मीना जाधव उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं. बरं, सॉरी, आपण सत्कार करण्यासाठी आलेला आहात, तर आपण कात्रे साहेबांचे या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावं. सर्वांना विनंती आहे टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी. धन्यवाद. खरंच नम्रता, अहंभाव आणि अभिमान जिथं नसतो तिथं नम्रता असते. विहिरीत सोडलेली गागर जर वाकली नाही तर ती भरणार कशी? म्हणूनच नम्र व्हायला शिकलं पाहिजे. आपण अलोने साहेबांनी या ठिकाणी शुभेच्छा जे दिल्या आपल्या कात्रे साहेबांना, त्यांनी त्यांचं, तर मी विनंती करतो उपाध्यक्ष आमचे या ठिकाणी विराजमान आहेत प्रमोदजी मोरे साहेबांना की आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठ, आज आपण कात्रे साहेबांच्या सेवापूर्तीचा सत्कार समारंभ तसेच संघटनेची वार्षिक आमसभा दोन्ही एकत्रच आयोजित केला आहे. कार्यक्रमाला बराच उशीर झालेला आहे आणि तरीसुद्धा आपण इतक्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांचे मी आमच्या गोकुळदास चितपाल कर्मचारी संघटनेच्या वतीनं आपले सर्वांचे स्वागत इथे करतो. त्याचबरोबर कात्रे साहेबांबद्दल बोलायचं तर मी दोन हजार तीनमध्ये तीन साली इथे रुग्णालयामध्ये रुजू झाल्यानंतर आणि कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा मी अ. The. Kulkarni साहेबांसोबत बसायचो, बोलायचो, अप्रोच व्हायचो आणि जेव्हा जेव्हा कुलकर्णी साहेब बोलवायचे तेव्हा आम्ही हजर व्हायचो. प्रत्येक वेळेला कात्रे साहेब आम्हाला तिथे भेटलेत, कात्रे साहेबांनी आमचं स्वागत केलं आहे. आणि छोट्या मोठ्या मिटिंगा असू देत किंवा सभा असू देत, कात्रे साहेब पुढाकार घ्यायचे, हिरिरीनं भाग घ्यायचे. कर्मचारी किती मागे आहेत, किती नाही आहेत, कोण आलं कोण गेलं हे माहीत नाही, पण कात्रे साहेब नेहमी करता आम्हाला कुलकर्णी साहेबांसोबत तिथे भेटले आहेत. एकनिष्ठ असा आमचा कर्मचारी संघटनेचा एक कार्यकर्ता आम्ही स-, सदैव हसमुख, नम्र, शालीन असा पाहिलेला आहे. त्यांचे सेवानिवृत्ती झालेली आहे, शासनाच्या सेवेतून ते निवृत्त झाले आहेत, परंतु इथून पुढे सक्रिय असेच कायम आमच्यासोबत राहतील अशी आपण सर्वांनी आशा करूया. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी त्यांना उत्तम आरोग्य लाभो आणि ते आमच्यासोबत सदैव असे सक्रिय राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो व माझे मनोगत इथे संपवतो. धन्यवाद.
आपल्या जीवनात सतत काम आणि काम हा जीवनाचा खरा मंत्र असतो. जीवनाचा आनंद त्यांनाच कळतो जे चिकाटीनं काम करतात. तर मोरे साहेबांनी आपल्या मनोगतामध्ये कात्रे साहेब किती व्यस्त असायचे, वेळात वेळ काढून कार्यालय असो की संघटनेचं काम असो ते हिरिरीनं भाग घ्यायचं असं त्यांनी आपल्या मनोगत व्यक्त केलं आणि खूपच असं सुंदर मनोगत व्यक्त केलं. धन्यवाद. त्यांनी उपस्थित आहेत यवतमाळ यवतमाळ बाल रुग्णालयामधून, तर त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी आव्हाड मॅडमला विनंती करतो की पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. तर वैशाली चोरमले मॅडम या स्टाफ नर्स आहेत. खास या कार्यक्रमासाठी त्यांनी एवढ्या लांबून या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, त्यांच्याबद्दल खरंच कौतुक व्यक्त करावं तेवढं कमी आहे. धन्यवाद आव्हाड मॅडम. अशा रीतीनं कार्यक्रमाला उशीर जरी झाला तरी आपण कात्रे साहेबांच्या प्रेमापोटी हा यथोचित असा त्यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा आयोजित केला आणि सुंदर असे सर्वांनीच मनोगत व्यक्त केले, त्यांना शुभेच्छा दिल्यात. तर हा एक टप्पा आपल्या कार्यक्रमाचा या ठिकाणी पूर्ण झाला. तर आपण तर आज जे सत्कार मूर्ती म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत, तर कात्रे साहेब आपण आपलं मनोगत या ठिकाणी सेवापूर्तीचं व्यक्त करायचं आहे, आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
Hello hello hello. हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदून, तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर आणि इतर माझ्या व्यासपीठावरील सर्व मान्यवर सर्वांना मी वंदन करून माझे पुढील आयुष्य आणि माझ्या कुटुंबासोबत मी व्यवस्थितरित्या राहणार आहे. तसेच माझे काय ड्यूज राहिले ते सुदर्शन सर आहेच, अलोणे सर आहेत, देशमुख सर आहेत, मोरे साहेब आहेत, बाकी सर्व माझ्या पाठीशी आहेत. त्याच्यामुळे मला कसलीच चिंता नाही, कारण माझे जे काय पेन्शन आहे, ग्रॅज्युएटी आहे, सगळं ते मला मिळवून देणार आहे. त्याच्यामुळे मला शंका नाही कसली. माझ्या पाठीशी माझ्या भावासारखे, माझ्या वडिलांसारखे, माझ्या बहिणीसारखे असे सर्व लोक माझ्या पाठीशी आहेत. त्याच्यामुळे मी कसलीच चिंता घेतलेली नाही आणि मी उर्वरित आयुष्य तसेच संघटनेसाठी ज्या ज्या वेळेला मला हाक असेल आणि मी हप्त्यातून दोन दिवस संघटनेसाठी देणार असं मी ग्वाही दिलेली आहे. एवढं सांगून माझे पुढे काही जास्त बोलत नाही, कारण बाकी मान्यवरांना पण बोलायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.